नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आधार कार्ड सोडून तुमच्या मुलाचे apaar card बनवा, भविष्यात ह्याचे दहा जबरदस्त फायदे असणार आहेत. apaar card म्हणजे नेमकं काय, ते कसं बनवायचं, त्यासाठी कोणते डॉक्युमेंट लागणार आहे. apaar card हे one nation one I D card आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे अत्यंत विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा डॉक्युमेंट असणार आहे, त्यामुळे अगदी पहिल्यांदा बनवून घ्या. त्यासाठी हा व्हिडिओ घेऊन आला, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भविष्यात जबरदस्त फायदे भेटणारे apaar कार्डमुळे. आधार कार्ड तुम्ही मित्रांनो, आधार कार्ड आमच्यासाठी सिम खरेदी करणे, शाळेत प्रवेश घेणे, बँक खाते उघडणे यासारखी अनेक कामे सुलभ केलेली आहेत आहेत. या कार्डच्या मदतीने अनेक अनेक उपक्रमही पूर्ण केले जातात. सध्या मुलांसाठी देशभरात एक अनोखा उपक्रम राबवला जात आहे, apaar I D card. Apaar I D card काय आहे आणि त्याचे फायदे काय आहे देईल? तर apaar I D card हे देशातील नागरिकांच्या आधार कार्ड हे देशातील नागरिकांच्या जीवनातील अत्यावश्यक घटक बनलेले आहे आणि हे रेशन कार्ड मिळवणे व सिम खरेदी करणे यासारखी विविध बाबीमध्ये मदत करते. शिवाय बँक खाते उघडणे, डिमांड खाते स्थापन करणे आणि मुलांना शाळेत दाखल करणे यासारख्या कामशीर फायदेशीर कामासाठी फायदेशीर ठरते. सध्या हे राष्ट्रीय स्तरावर आणखी एक कार्ड आलेले आहे, जे प्रति विद्यार्थी एक कार्ड या कल्पनेद्वारे आधारित विकसित केले जात आहे. तसेच भविष्यात हे कार्ड शाळा प्रवेश आणि रोजगाराच्या संधीही अनेक उद्देशासाठी फायदेशीर ठरेल. केंद्र सरकारने हे कार्ड अप्पर ओळखपत्र म्हणून नियुक्ती केलेले आहे. चला तर पाहूया याचे फायदे काय आहेत. तर apaar card तयार करण्यास सुरुवात. केंद्र केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडून अप्पर ओळखपत्र जाहीर करण्याची सुरुवात झालेली आहे. हे card one nation one student card या तत्वानुसार देशभरातील विद्यार्थ्यांसाठी अधिकृत ओळख म्हणून काम करतात. परिणामी फेडरल सरकारने नवीन राष्ट्रीय शिस्त धोरण सादर केलेले आहे, ज्या अंतर्गत हे कार्ड सध्या तयार केले जात आहे. काय आहे apaar card? तर स्वयंचलित परमनंट अकॅडमिक अकाउंट रजिस्ट्री म्हणून ओळखले जाते. कार्ड हे बारा नंबर असलेल्या मोठ्या कार्डचे मोठे नाव आहे. तसेच हे कार्ड तुमच्या बालपणी विद्यार्थ्यांच्या शिक्षणादरम्यान त्यांची ओळख म्हणून काम करेल. तो कोणत्या शाळेत जात असाल तर त्याचे व अप्पर ओळखपत्र अपरिवर्तित राहील. हे कार्ड कार्ड आधार कार्डपेक्षा वेगळे आहे, परंतु दोन कार्ड एकमेकांना जोडले जात जातील. डिजिलॉकर विद्यार्थ्यांसाठी डिजिलॉकर म्हणून असे कार्य करते. त्याचप्रमाणे अप्पर कार्डवरील माहिती आपोआप अपडेट केली जाईल. तसंच कोणत्या कामासाठी ठरेल हे उपयोगी? तर प्रत्येक विद्यार्थ्याच्या तपशीलवार माहिती अप्पर कार्डमध्ये डिजिटल पद्धतीने संग्रहित केली जाईल. ती त्यांचे शैक्षणिक प्रमाणपत्र म्हणून काम करेल. यामध्ये विद्यार्थ्यांनी पूर्ण केलेल्या शिक्षणाची पातळी तसेच मिळालेले कोणतेही पुरस्कार किंवा प्रमाणपत्र याचा समावेश असेल. हे कार्ड त्यांच्या शैक्षणिक उत्कृष्टनुसार ॲथलेटिक क्षमतेचे प्रतिनिधित्व ठरेल. विद्यार्थ्याला शिष्यवृत्ती मिळण्यास त्यांना त्यानुसार सूचित केले जाईल. त्यांच्या कामगिरीचा आलेख तयार केला जाईल आणि विद्यार्थ्यांना शाळा बदली बदलली तरीही ती माहिती जपली जाईल. कसे तयार होणार मग हे apaar card? तुमच्या मनात प्रश्न आला असेल तर apaar card तयार करण्यासाठी विद्यार्थ्यांकडे डिजिलॉकर व आधार कार्ड खाते असणे आवश्यक आहे. ही प्रक्रिया विद्यार्थ्यांची के वाय सी आवश्यकता पूर्ण केली जाईल. पालकांची संमती घेतल्यानंतर अप्पर कार्डची नोंदणी संबंधित शाळा व महामन महाविद्यालयाकडून केली जाईल. त्यामुळे महाविद्यालयामध्ये संपर्क साधा, तुमचं apaar card तुम्हाला मिळून जाईल.
असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेलं लाईक बटन क्लिक करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.